श्री क्षेत्र नेवासा तालुक्यातील सुरेगाव ते गंगापूर आणि वैजापूर या तीन तालुक्यांना जोडणाऱ्या गोदावरी नदीवरील पुलाच्या कामाचं भूमिपूजन रविवारी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री डॉ. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. राज्यातील महायुती सरकारनं या पुलाच्या कामासाठी 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. हा विकसित होणारा मार्ग दोन भागांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा दुवा ठरणार असून दोन्ही जिल्ह्यातील आध्यात्मिक तसेच औद्योगिक क्षेत्राच्या प्रगतीसाठी नवी दिशा देईल, असं नामदार राधाकृष्ण विखे पाटील बोलताना म्हणाले. श्री क्षेत्र नेवासा येथील पर्यटन विकासाला प्राधान्य देण्यात येत असून नदीकाठच्या घाटांचे सौंदर्यवर्धन आणि विकासासाठी जलसंपदा विभागामार्फत निधी उपलब्ध करून देण्यात आल्याची माहितीही विखे पाटलांनी उपस्थितांना दिली. याप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे, वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, प्रभाकर शिंदे, अब्दुल शेख, हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के, हरिभक्तपरायण रमेशानंदगिरी महाराज, विवेक माळवदे, नितीन दिनकर, अंकुश काळे, राजेंद्र मते, ऋषिकेश शेटे, प्रताप शिंदे, बाळासाहेब क्षीरसागर, ज्ञानेश्वर पेजे, बाळासाहेब पवार, सुभाष पवार, डॉक्टर कर्डिले, काकासाहेब शिंदे, दादासाहेब होन, किसनराव पेशवे गडाख यांच्यासह सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, गावकरी, वारकरी आणि आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
समृद्धी महामार्ग आता सुरू झाला आहे. मला वाटतं या निमित्तानं संभाजीनगरच्या बरोबरीनं आपल्या ह्या नेवासा तालुक्याच्या अहिल्यानगरच्या सुद्धा कामाची प्रगती, या कामाला निश्चितपणे गती आणि त्यामुळे अतिशय अनेक वर्षाचं तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं जात आहे. कामाला सुरुवात होते आणि सगळ्यात महत्वाच्या कामाला निधी आहे, त्यामुळे ती निधी अडचण आता ती सुद्धा अडचण सुटलेली नाही. आदरणीय खासदार साहेब अनेक वेळा रोडनी जायचे, एक पोरं घाटकोपर नेवाळगावला जायचे, सारखे त्यांची तळमळ असायची. आमच्या सुरेगावच्या लोकांनी त्यासाठी बऱ्याच वेळा आंदोलनं केली. अनेक वर्ष खरं नेवासा मतदारसंघातील तिथे जे लोकप्रतिनिधी होते ते काही मला कधी फार आग्रही वाटले नाही. आता मी इतके वर्ष मंत्री आहे, पालकमंत्री, पण कधी मला हा रस्ता पूल करावा असं कधी मला आठवत नाही. परंतु मला कोण सुरुवातीला म्हटलं की मनापासून श्रद्धेय हरिभक्तपरायण उद्धव महाराजांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांचा काय स्वार्थ आहे याच्यामध्ये? ठीक आश्रम झाला तर त्या रस्त्यावर आश्रम चालणार आहे का? तर आश्रमाची भूमिकाच वेगळी आहे. इथं जी काही भक्तिभावना या ठिकाणी जे वारकरी शिक्षण दिलं जातं, त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आदरणीय खासदार साहेबांनी त्यावेळी जमीन देऊ केली यासाठी की या काही संप्रदायाचे या ठिकाणी जे काम सुरू आहे त्याला अधिक गती मिळावी.
व्यंकटेश्वर मंदिर एका बाजूला आहे, इतके तीर्थक्षेत्र या भागामध्ये आहे आणि त्या तीर्थक्षेत्राच्या प्रगतीसाठी जर चालना मिळाली, मला वाटतं निश्चितपणे एक चांगल्या विकासात्मक कामाला गती मिळेलच, परंतु रोजगार निर्मितीला सुद्धा मोठी संधी उपलब्ध होईल. दुर्दैवाने आपल्या पिढ्यानपिढ्या किती लोकांनी आपलं संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी बरबाद करायचं, किती फक्त शेतीवर अवलंबून राहणारे शेतकरी त्याची मुलं धडपड करतायत, परंतु वाढत्या या सगळ्या बदलणाऱ्या अर्थकारणामध्ये, जागतिकरणामध्ये आज आपल्या देशामध्ये उभारलेले जे उद्योग आहेत, मला वाटतं देशामध्ये येणारे जे आकर्षण उद्योगाचं आज त्यासाठी आज जमीन नाही आहे. सुपा MIDC जवळ आपण 2000 एकर जमीन आपण त्या संरक्षण उत्पादन कारखान्याला दिल्या जातात. रंगाड्याचे लागणारे जे दारुगोळा आहे, जे मिसाईल आहे, त्या लागणारा जो लागणारे जी काही इंजिन्स आहे त्या ठिकाणी तयार होणार आहे, कामाला सुरुवात होते. मग जमीन दिली असती ना. मला वाटतं दोन्ही आमदारांनी आता पुढाकार घेतला पाहिजे. तुमच्या दोघांवर जबाबदारी देतो मी, जमीन द्यायची जबाबदारी माझी राहील, फक्त प्रयत्न तरी कमी किमान त्यासाठी ते पुढाकार घ्या. म्हणजे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये तुमचा गंगापूर तालुका आहे, वैजापूर तालुका, समृद्धीसारखं तुमचं एवढं मोठं एक सुंदर असा रस्ता झालेला आहे. समृद्धी महामार्ग म्हणजे काय, की लोकांमध्ये समृद्धी निर्माण करता आली पाहिजे, त्यासाठी त्याला समृद्धी नाव दिलेलं आहे. मला वाटतं तुम्ही लोकांनी त्याच्यात मला समजा आठवलं पण लक्षात आलं की जमीन होती गंगापूरला, तर ते सुद्धा उद्योग निघावेत, कुणी आलं नाही पाहिजे. तुम्ही प्रयत्न करा ना, तुम्ही सरकारची भूमिका घेता. तिथे खाजगी लोकांना, शेतकऱ्यांना आपण ऊसाची शेती करायला जमीन दिलेली आहे, करायला शेती दिलेली आहे.
याप्रसंगी हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी विखे पाटलांचे या सर्व कामांचा शेतकऱ्यांसह वारकऱ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठीच मोठा फायदा असल्याचं सांगत अनेक वेळा विखे पाटील यांना विनंती करून हे काम मार्गी होण्यासाठी भेटी घेतल्या, तसंच शालिनीताई विखे पाटील यांनाही वारंवार भेटलो, त्यांनी योग्य न्याय आम्हाला दिला, याबद्दल त्यांचे आभार मानतो असं महाराज म्हणाले.
दोन्ही गावं इकडची आणि तिकडची, या सर्व गावांच्या सर्वार्थानं समृद्धीसाठी, उन्नतीसाठी याचा फार मोठा फायदा होतो. शेतकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठीच या पुलाचा अत्यंत मोठा फायदा होईल. आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे, अर्थात सौभाग्यवती शालिनीताई विखे पाटील यांना सुरुवातीला हे गाऱ्हाणं मांडलं. मग आम्ही साहेबांची आमची एक मीटिंग झाली पुन्हा वहिनींची.
आणि वारकरी संप्रदायाचं हे काम आहे, आपण काहीही करून शासनाकडून याला मंजुरी आणावी असा आग्रह वेळोवेळी झाला. कुठल्याही खाजगी कार्यक्रमात आम्ही भेटलो तरी मी साहेबांना हळूच या कामाची आठवण द्यायचो. तसं माझं व्यक्तिगत जीवनामध्ये काही व्यक्तिगत काम नाही आणि मी कधी कुठलं व्यक्तिगत काम आदरणीय वहिनींना, साहेबांना किंवा कोणाच मान्यवरांना कधी सांगायची वेळ आली नाही. पण हे माऊलींचं काम आहे, हे आपल्या भाविकांचं काम आहे, वारकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. अशा अर्थानं मात्र मी त्यांना वारंवार आठवण देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सातत्यानं त्याचं स्मरण ठेवून ज्या वेळेला मागील सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, रवींद्रजी चव्हाण साहेब बांधकाम मंत्री होते आणि शेवटचं अधिवेशन चालू होतं. मला तुम्हाला एक योगायोग सांगायचा.
तर आमदार विठ्ठलराव लंघे म्हणाले की विखे पाटलांनी आम्हाला नेवासा तालुक्यासाठी शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्यासाठी 5 कोटींचा निधी दिला. नगरपंचायतीच्या परिसराच्या रस्त्यासाठी 5 कोटी रुपये निधी दिला. यापुढेही उर्वरित कामं पार पडणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
तर साहेबांनी आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी 5 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. नगरपंचायतच्या परिसराच्या रस्त्यासाठी 5 कोटी रुपये दिलेले आहेत आणि अनेक विकास कामं आपल्या तालुक्यामधले त्या ठिकाणी काही आपले प्रलंबित आहेत, ते पुढे सरकत आहे, अनेक कामं मार्गी लागलेले आहेत. काही विकास कामं जे राहिलेले आहेत त्याचा देखील लवकरात लवकर आपण या ठिकाणी निपटारा लावणार आहोत. परंतु आताच महाराजांनी या ठिकाणी सांगितलं की जो नेवासा बुद्रुक मधून जाणारा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांकडे जो पूल नाहीये तर त्या पुलाची देखील साहेब स्वतः त्या ठिकाणी पुढाकार घेऊन 2-3 वेळेस त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे सर्वे करायच्या, आणि हा पूल देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी होणार आहे. मी विशेष करून साहेबांचे आभार मानतो की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची ही पुण्यभूमी आहे आणि या पुण्यभूमीचा साहेबांनी मनावर घेतल्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्ञानेश्वर विकास आराखडा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याला टोकन प्रोव्हिजन होणं बाकी आहे निधीचं. परंतु साहेबांनी मध्यंतरी मनोदय व्यक्त केला की जरी सरकारचे पैसे यायला वेळ लागला तरी जे घाटाचं आणि ते इतर जे काम आहे ते साहेबांच्या विचाराधीन आहे की ते आपल्याला जलसंपदा विभागाच्या माध्यमातून साहेब ते करणार आहे. जवळ 150-200 कोटी रुपयाचा आपले घाट आहेत, इतरही काम आहेत आणि म्हणून मी आपल्या तालुक्यातील जनतेच्या वतीनं साहेबांचे आभार मानतो. आणि एक विनंती आहे साहेब, आपला देवगड येथे पूर्वी एक गोदेगाव ते देवगड एक प्रलंबित पदचारी पूल आहे, अनेक दिवसांपासून तो प्रलंबित आहे. बाबाजींनी देखील अनेक वेळेस इच्छा व्यक्त केली आणि त्याला फार निधी लागणार नाही, 5 ते 6 कोटीच्या आत तो निधी आहे. तो जर साहेबांनी निधी दिला तर एक मोठं गोदेगाव ते देवगड, कारण विद्यार्थी त्या ठिकाणी शाळेत जातात, होडीने जावं लागतं, थोडं त्या ठिकाणी ते रिस्की आहे आणि थोडा निधी तो आहे, 5 ते 6 कोटी रुपयाचा निधी मिळाला तर निश्चितपणानं तो अपूर्ण असलेला पदचारी पूल देखील त्या ठिकाणी चालू होईल. आणि या भागाला निश्चितपणानं त्याचा फायदा होईल. विशेष करून विद्यार्थी शाळेत जातात, अनेक भाविकांना त्या ठिकाणी जावं लागतं आणि म्हणून मी आपला जास्त वेळ नाही.
खासदार वाकचौरे म्हणाले की मंडलिक महाराजांनी आपले काम बोलता बोलता कसे करून घेतले याची ही कला आपल्याला अवगत झाली पाहिजे. उद्धव महाराज मंडलिक ज्या ज्या भूमीमध्ये जातात त्या भूमीचं नंदनवन करतात, असं कौतुक भाऊसाहेब वाकचौरे यांनी केलं. तर वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे म्हणाले की उद्धव महाराज मंडलिक यांची जन्मभूमी गंगापूर तालुक्यात आहे, तसेच कर्मभूमी नेवासा तालुक्यात आहे. या दोन तालुक्याला जोडण्याचं काम त्यांनी विखे पाटलांच्या माध्यमातून करून घेतलंय. अनेक वर्षांपासूनचा पुलाचा आणि रस्त्याचा प्रश्न आज विखे साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागला. श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर, नेवासा आणि शनिदेव बंधाऱ्याचं काम त्यांनी त्वरित करून दिलं. विखे पाटलांची भूमिका ही नेहमीच सकारात्मक, शेतकऱ्यांच्या, भक्तांच्या आध्यात्मिक क्षेत्रासाठीची असल्याचं त्यांनी सांगितलं. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.